मित्रांनो, भारतीय जनता पार्टीने जातनिहाय जनगणनेची घोषणा केलेली आहे, परंतु या घोषणेबद्दल अनेकांना शंका आहे. खास करून माननीय प्रकाश आंबेडकर साहेब असतील किंवा असे अनेक विद्वान आहेत ज्यांना या जातनिहाय जनगणनेबद्दल विश्वास नाही. लक्षात ठेवा, कारण भारतीय जनता पार्टी मुळात आर एस एस हे दोनही या जातनिहाय जनगणनेच्या विरोधामध्ये आहेत. अगदी अशा प्रकारचे स्टेटमेंट या लोकांनी दिलेले आहेत. मुळात लक्षात ठेवा, भारतीय जनता पार्टीचं किंवा आर एस एसचं जे हिंदू राष्ट्र आहे हे मुळातच जातनिहाय जनगणनेच्या विरोधामध्ये आहे. जाती व्यवस्था, हिंदू धर्मातील जी जाती व्यवस्था आहे ती जात व्यवस्था मजबूत करण्याचं काम आर एस एसला, भारतीय जनता पार्टीला करायचं आहे आणि हेच भारतीय जनता पार्टीचं हिंदू राष्ट्र आहे. म्हणजे जाती संपवायच्या नाहीत, लक्षात ठेवा. प्रत्येकाने आपापली जात पाळायची, जातीचं निर्मूलन करायचं नाही. आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो संदेश सांगितलेला आहे, महामानवांचा सगळ्यात जो संदेश आहे, वारकरी साधू संतांचा जो सगळ्यांचा संदेश आहे की जाती संपवायच्या, जातीचं निर्मूलन करायचं. परंतु भारतीय जनता पार्टीला आर एस एसला जाती व्यवस्था बळकट करायची आहे आणि जाती व्यवस्था हाच भारतीय जनता पार्टीचा, आर एस एसचा हिंदू राष्ट्राचा आत्मा आहे. आणि अशामध्ये त्यांना जातनिहाय जनगणना म्हणजे जाती संपवण्याचा एक मार्ग दिसतो. सर्व जातींना जर समान हक्क आणि अधिकार जर भेटले, सगळ्या जाती जर पुढारल्या तर जात निर्मूलन अगदी सोपं जाईल. त्यामुळे भारतीय जनता पार्टी ही जातनिहाय जनगणनेच्या विरोधामध्ये आहे. आतापर्यंत काँग्रेसने दोन राज्यामध्ये जातनिहाय जनगणना केलेली आहे आणि अशामध्ये जातनिहाय जनगणनेचा रेटा मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहे आणि खास करून बामसेफ असेल आणि राहुल गांधी असतील यांनी जो जातनिहाय जनगणनेचा मुद्दा मोठ्या प्रमाणात उचलून धरलेला आहे. आणि आता बिहारची निवडणूक आहे, बिहारमध्ये सुद्धा जातनिहाय जनगणना झाली होती, परंतु ती पुरेशी नव्हती. आणि अशामध्ये बिहारमध्ये परत जातनिहाय जनगणनेचा मुद्दा असताना आणि पाकिस्तानने जो आता पहलगाम येथे जो हमला केला त्या हमल्यावर सुद्धा आंतरराष्ट्रीय दबाव ज्या पद्धतीने भारतावर आहे की जशास तसं उत्तर देण्यात येत नाही. वास्तविक यावेळेस एवढं मोठं उत्तर देणं अपेक्षित होतं आणि तसं उत्तर नरेंद्र मोदी भारत सरकार शंभर टक्के देईल याबद्दल आम्हाला शंभर टक्के विश्वास आहे. कारण आंतरराष्ट्रीय प्रश्नावर आपण सर्वजण भारत सरकारसोबत, नरेंद्र मोदी यांच्यासोबत आहोत. परंतु भारतातले जे अंतर्गत मुद्दे आहेत याबाबत मात्र आपले भारतीय जनता पार्टीसोबत, आर एस एस सोबत मतभेद आहेत. आणि माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी सुद्धा हेच मांडलेलं आहे. त्यांनी जातनिहाय जनगणनेबद्दल शंका उपस्थित केलेली आहे. मान्य ते मी तुम्हाला शेवटी दाखवणार आहे. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे जातनिहाय जनगणनेची जरी घोषणा केलेली असली तरी तारीख सांगितलेली नाही, कधी होणार, काय होणार, कशी होणार हे कसलंही काही माहिती दिलेली नाही.
फक्त होणार म्हणजे होणार होणार म्हणून जर अजून दहा वर्ष जाणार असतील, दोन हजार एकवीसची जनगणना अजून त्याचे आकडे समोर आलेले नाहीत, आज दोन हजार पंचवीस सुरू आहे, परत दोन हजार एकतीस येणार, ती जनगणना कधी होणार? आणि तोपर्यंत खाजगीकरणाचा जो रपाटा सुरू आहे, म्हणजे एकीकडे नोकऱ्या संपवणार, सगळं काही हे सिस्टम बदलणार आणि संपूर्ण व्यवस्था भांडवलदारांच्या हातामध्ये देऊन संपूर्ण व्यवस्था खिळखिळी करून नंतर एक तोडकी मोडकी जातनिहाय जनगणना करणार, पुन्हा ती वादाच्या भोऱ्यामध्ये जाणार, पुन्हा त्यामध्ये दहा वर्ष जाणार, असा वीस पंचवीस वर्षाचा कालखंड जाणार. आणि मित्रांनो लक्षात ठेवा, परत मग जातनिहाय जनगणना झाल्यानंतर त्याच्यावर चर्चा, त्याच्यावर पुन्हा पन्नास टक्केची मर्यादा कशी ओलांडायची यावर चर्चा, आणि या सर्वांचा जर निष्कर्ष काढण्यामध्ये बहुजनांची एक दोन पिढ्या जातील, म्हणजे बहुजनांच्या हाती काही लागणार की नाही, आणि तोपर्यंत संपूर्ण खाजगीकरण झालेलं असणार. आणि अशा पद्धतीने भारतीय जनता पार्टीचे मनसुबे खरंच जातनिहाय जनगणना करण्याचे आहेत का याबाबत मात्र आता शंभर टक्के शंका आहे. मी काही जणांचे व्हिडिओ पाहिल्यानंतर ही शंका बळकट झाली. त्यामध्ये प्रमुख मान्य प्रकाश आंबेडकर साहेब आहेत, असे अनेक जण आहेत की भारतीय जनता पार्टीच्या या घोषणेविषयी शंका आहे. सर्वात पहिल्यांदा आता मान्य प्रकाश आंबेडकर साहेब काय म्हणतात ते पहा.
ओबीसीची जनगणना करणार असा निर्णय घेतलाय. हा निर्णय फसवा आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. जनगणना कधी करणार याचा पहिल्यांदा खुलासा झाला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे सुप्रीम कोर्टामध्ये केंद्र शासनाने ॲफिडेव्हिट दाखल केलेला आहे आणि त्यामध्ये ते असं म्हणालेत की आम्ही जातीय जनगणना घेऊ शकत नाही. दुसऱ्या बाजूस दोन हजार सव्वीस मध्ये डिलिमिटेशन हा प्रश्न येणार आहे. केंद्र शासन डिलिमिटेशन होऊ नये म्हणून जनगणना पुढे करते अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे जनगणना होईल का आणि जनगणना झाली नाही तर मग ओबीसीची जनगणना कशी होणार याचा खुलासा झाला पाहिजे. तिसरी गोष्ट म्हणजे जम्मू आणि काश्मीरमध्ये घटना घडली, सव्वीस जण त्यामध्ये दगावले, लोकांचा आक्रोश आहे. हा आक्रोश लक्षात घेता लोकांचं मन विचलित करण्यासाठी हा निर्णय तर झाला नाही. नमस्कार.